मंडळी नमस्कार. मंडळी, गणेशोत्सवाच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा माझी मतं व्यक्त करण्यासाठी मी तुमच्यासमोर येत आहे आणि आजचा विषय आहे अर्थातच मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे आंदोलन झालं, या आंदोलनामध्ये नेमकं काय साधलं घाल गेलं किंवा त्याचा अन्वयार्थ काय, साध्य काय झालं, इच्छा काय होती आणि त्याचे परिणाम काय होणार आहेत, या सगळ्यावरती थोडक्यात मी बोलणार आहे. विषय असा आहे की सुरुवात करूया आपण मराठा आंदोलनाच्या संदर्भामध्ये. न्यायालयानं एक दिवसाच्या आंदोलनाची मुदत दिलेली होती. पाच हजार आंदोलकांसह आझाद मैदानामध्ये बसण्याची मुदत दिलेली होती. ती मुदत देऊनसुद्धा ते ती अट अटी शर्ती घालूनसुद्धा त्याचं सर्रास उल्लंघन करण्यात आलं. म्हणजे झुंडशाहीच्या समोर न्यायालयाचे आदेश देखील डावलण्यात आले, असा त्याचा सरळ अर्थ होतो. पहिला विषय असा येतो की जे आंदोलक इकडे आले मुंबईमध्ये, त्यांनी वाहन कायद्याचं थेट उल्लंघन केलं. म्हणजे अनेक प्रकारच्या गोष्टी त्यांनी त्याच्यावरती त्यांनी लादून आणल्या. त्याच्या वाहनांच्या टपावरती बसून आले. पोलिसांनी गुन्हे दाखल केले का? तर केले नाहीत. त्याच्यानंतर ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनस जे स्थानक आहे रेल्वेचं, त्याचा परिसर आणि त्याच्या आसपासचा परिसर, म्हणजे आझाद मैदानात जिथे आंदोलन व्हायचं होतं तो सोडून इतरत्र रस्त्यावरती ठाण मांडून बसले. ट्रॅफिकची कोंडी गेली, रस्ते अडवून बसले, रास्ता रोको झाले, रस्त्यावरती हुतूतू खेळले, कबड्डी खेळले, रेल्वे स्थानकामध्ये कबड्डी खेळले. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले का? तर झाले नाहीत. म्हणजे कायद्याचं उल्लंघन तुम्ही जर मोठ्या प्रमाणात आलात किंवा झुंडशाहीमध्ये आलात तर सर्रास करू शकतात, असाच त्याचा अर्थ यातून निघतो. मंडळी, हे जर दुसऱ्या कोणी केलं असतं, म्हणजे ज्यांची संख्या तुलनेनं कमी आहे अशा लोकांनी केलं असतं तर ते खपवून घेतलं असतं का? न्यायालयामध्ये न्यायाधीशांना जाण्यासाठी सुद्धा रोखण्यात आलं. अशा पद्धतीचा न्यायालयाने आत्ताच्या घडीला नाराजी व्यक्त केली. त्यांनी फक्त इशारेच दिले, प्रत्यक्षामध्ये आंदोलकांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले का? तर ते दिले नाहीत. आता साध्य काय झालं तर जे हैदराबाद गॅझेट आहे ते यापूर्वीच सरकारने स्वीकारलेलं होतं, ते आता सुटसुटीत पद्धतीने लागू करण्याचे आदेश सरकारने काढलेले आहेत. म्हणजे नव्याने जी आर काढलेला आहे. म्हणजे नव्याने मोठं घबाड हातामध्ये लागलं लाभलं का? तर ते लाभलेलं नाही. तरी देखील एका बाजूला न्यायालयाचा दबाव, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून दाखवलेली चतुराई, या सगळ्याचा मेळ साधत जरांगे यांना त्यांचं आंदोलन आटोपतं घ्यावं लागलं. काही ठराविक गोष्टींवरती समाधान मानावं लागलं. अर्थात त्यातून अनेक मराठ्यांचा फायदा होणार आहे. गरीब गरीब मराठ्यांना वाली कोणीच नाही, सरकार देखील झोपलेलंच असतं, सरकारला जागं करणं आवश्यक असतं, त्यासाठी अशी आंदोलनं आवश्यक असतात. मात्र सरकारला आणि कायद्याला वेठीला धरून नव्हे, हे लक्षात घ्यायला हवं.